नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पंचवीस क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली नऊ हजार सातशे नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सर्वसाधारण दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सर्वसाधारण दर आले आठ रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली तीस हजार नग, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आले आठशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सर्वसाधारण दर आले सहा रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर राहिले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले चार हजार रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले वीस रुपये, सर्वसाधारण दर राहिले पंधरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले दोन हजार सहाशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले दोन हजार आठशे पंचवीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमी दर राहिले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली पाच हजार तीनशे चौऱ्याऐंशी नग, कमीत कमी दर राहिले तीन तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सातशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले सहाशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली सत्तर क्विंटल, कमीत कमी दर राहिले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर राहिले दोन हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख वीस हजार सहाशे पस्तीस नग, कमीत कमी दर राहिले पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चौदा रुपये, सर्वसाधारण दर राहिले नऊ रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार चारशे पन्नास नग, कमीत कमी दर राहिले सहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले आठ रुपये, सर्वसाधारण दर राहिले सात रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार तीनशे नग, कमीत कमी दर राहिले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सर्वसाधारण दर राहिले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अकरा हजार शंभर नग, कमीत कमी दर राहिले पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सर्वसाधारण दर राहिले आठ रुपये.
बाजार समिती मुंबई आवक आलेली आठशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ आवक आलेली अकरा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले चार हजार रुपये. धन्यवाद.